नमस्कार, आपण पाहत आहात Mandesh Express न्यूज. सांगली जिल्ह्यातील विटा शहरात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई केली आहे. विना परवाना गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या एकोणीस वर्षीय तरुणाला पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्याच्याकडून पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला गोपनीय माहिती मिळाली होती की विटा तासगाव रोडलगत मायाक्का नगर परिसरात एक तरुण पिस्तूल घेऊन फिरत आहे. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला आणि संशयिताला शिताफीने ताब्यात घेतलं. अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे अभिषेक अविनाश काशीकर, राहणार शितोळे गल्ली, विटा असे असून त्याच्याकडे देशी बनावटीचं गावठी पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस मिळून आलं. पोलिसांच्या चौकशीत आरोपीकडे शस्त्र परवाना नसल्याचं निष्पन्न झालं. आरोपीवर आर्म्स ॲक्ट अंतर्गत विटा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व अन्य अधिकारी कर्मचारी सहभागी होते. Mandesh Express न्यूज, विटा. धन्यवाद.